आणि आता बातमी आहे Nashik मधून. Nashik च्या घोटीमध्ये राणी काळे या नावाच्या विवाहितेने आत्महत्या केली आहे. सासरच्या छळाला कंटाळून तिनं आत्महत्या केल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. जोपर्यंत मुलीला न्याय मिळत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका विवाहितेच्या नातेवाईकांनी घेतली आहे. विवाहितेच्या आत्महत्येप्रकरणी Nashik च्या घोटी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. सासू, पती, दीर आणि 3 जावांविरोधात कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. डिसेंबर 2022 मध्ये विवाहितेचा विवाह झाला होता आणि या महिलेला 7 महिन्यांचं बाळ असल्याचं सुद्धा समजतंय.
काका आहे, उद्या काल दुपारी त्यांचा फोन आला की बाबा तुमची मुलगी विष पिऊन आत्महत्या केली असं त्याने आम्हाला कॉल केला. आम्ही इथं दुपारी त्या संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत आलो तेव्हा त्यांनी Nashik सिव्हिलला आणलं होतं. मुलीचे सासू सासरे, जेठ जेठाणी, दीर दिराणी सर्व सर्व पडसाळ झाले आणि मुलीला इथं सिव्हिलमध्ये एकटे सोडून, मृत मुलीला इथं सोडून निघून गेले. परत आम्ही सिव्हिलला इथं रात्रीपासून इथंच बसलेलो आहे आणि त्यांचा एकही नातेवाईकांचा एकही सासू सासरे कोणाचाच पत्ता नाही. त्यांनी आमच्या मुलीला विष पाजून आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं.